सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात एटीएम सेंटर आणि एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्यात यावी या मागणीचं निवेदन अधिष्ठातांना देण्यात आलं.
सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शहरातून तसंच जिल्ह्यातून अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात. त्याचबरोबर इथं काम करणारे डॉक्टर्स, ब्रदर्स, नर्स आणि कर्मचाऱ्यांना आर्थिक व्यवहार करण्यासाठी, रुग्णांच्या नातेवाईकांना औषधोपचारासाठी आणि इतर काही अडचणींसाठी पैशाची गरज भासते. रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक अचानकपणे हॉस्पिटलमध्ये येतात, परंतु हॉस्पिटलच्या आवारात राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा नाही आणि ए टी एम देखील नाही. यासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ए टी एम सेंटर आणि राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा सुरू करावी. रुग्णांच्या नातेवाईकांना, डॉक्टर्स, ब्रदर्स, नर्स यांना आर्थिक व्यवहारासाठी हॉस्पिटलच्या बाहेर साधारणतः तीन ते चार किलोमीटर लांब जाता येऊ नये यासाठी सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात लवकरात लवकर ए टी एम सेंटर आणि एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा गुंड, रुग्णसेवक रुपेश भोसले, शिवराज विभूते, गणेश छत्रबंद यांची उपस्थिती होती. हे निवेदन छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांना देण्यात आलं.